आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राहुरी पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन आज सकाळी अकरा वाजता राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलं. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळ मुंबई मर्यादित अंतर्गत राहुरी पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं काम सुरू होणार आहे. यामध्ये दुमजली इमारत उभारण्यात येणार असून दहा हजार सहाशे चौरस फुटाचं सुमारे सव्वा चार कोटी रुपयांचं काम प्रस्तावित आहे. यात सुसज्ज अशी इमारत होणार असून सर्व सुविधा उपलब्ध असणार आहेत. आज सत्तावीस एप्रिलला सकाळी अकरा वाजता हा भूमिपूजन सोहळा पार पडलाय. पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये या नूतन इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ झालाय. यावेळी अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस हाऊसिंगचे प्रकल्प अधिकारी सागर साळे, अभियंता राहुल कुमारे, रोहन मांडे, वैभव काटे यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
आणि कुठं जवळ आले का? किंवा माहिती आहे ते स्टाफ राहतो संध्याकाळी. लॉकअप नाही.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.